आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये निरोगी राहणं कठीण होऊन बसलंय. कोणते ना कोणते आजार हे मागे लागलेलेच असतात. खूप सारे लोकांना हेच माहीत नसतं की कोणतं अन्न हे कधी खाल्लं पाहिजे. चला तर मग याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया सकाळपासून ते रात्रीपर्यंत काय खायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सर्व विटॅमिन्स मिळतील, तुमचं पोटही भरेल, असं जेवण जे स्वादिष्टही असेल आणि हेल्दीही असेल. नमस्कार, तुमचं Memory charge GK मराठीवरती मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओला चालू करूया. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला लिंबू पाण्याचे सेवन करायलाच हवे. अर्धा लिंबू एक ग्लास पाण्यामध्ये टाकून ते प्या. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असते, जे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास नसेल तर तुम्ही त्यात मध देखील टाकू शकता. त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढून पित्ताचा त्रास देखील कमी होतो. त्यानंतर थोडा गॅप ठेवून तुम्ही सॅलड देखील घेऊ शकता. त्यामध्ये काकडी, गाजर, पालेभाज्यांची ताजी पाने याशिवाय तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील घेऊ शकता, जसे की बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता हे देखील नाश्त्यामध्ये जरूर समावेश करा. तसेच इतर फळे जसे की सफरचंद, केळी, नाशपती यांचा समावेश देखील करा. फळांमध्ये फ्रुक्टोज, फायबर हे मोठ्या प्रमाणात असतात, ते डायजेस्ट देखील लवकर होतात. याशिवाय तुम्ही मोड आलेली कडधान्ये जसे की मटकी, मूग, हरभरा हे देखील सकाळच्या नाश्त्यामध्ये समावेश करू शकता. यामध्ये भरपूर न्यूट्रिशन असते, जे तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी मदत करते. आता पाहूया दुपारी कोणतं जेवण घ्यायला हवं. तर दुपारचे जेवण तुम्ही हेवी घेतलं तरीही काहीच हरकत नाही. त्यामध्ये डाळी, सुकी भाजी, रस्सा भाजी यांचा समावेश करा. कमीत कमी एक वाटी भाजी तरी तुम्ही खाल्लीच पाहिजे. तसेच जर तुम्ही नॉनव्हेज खाणार असाल तरी उत्तम, परंतु जेवढं घरी बनवलेलं नॉनव्हेज असेल तेवढं खाण्याचा प्रयत्न करा. नॉनव्हेजमुळे भरपूर प्रोटीन्स, इतर पोषण तत्वे जसे की vitamin B twelve, iron, omega three fatty acid मिळतात, जे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. दुपारच्या जेवणात तुम्ही दही घेतलं तरीही चालेल, चपाती किंवा भाकरी काहीही चालेल. यासोबत भाताचा देखील समावेश हा दुपारच्या जेवणामध्ये करा. भात हा पचायला हलका असतो, त्यामुळे भाताचा समावेश जरूर करा. तसेच दुपारी तुम्ही जेवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला फळे खायची नाहीये. दुपारी फळे खाऊ नका. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही पराठे, उपमा किंवा थालीपीठ हे घेऊ शकता, कारण दोन्ही खाण्यामध्ये जर जास्त गॅप राहिला तर पोटामध्ये गॅस होण्याची समस्या उद्भवते. त्यासाठी हे थोड्या प्रमाणात खा व चहा घेणे टाळा.
आता पाहूया रात्री कोणतं जेवण घ्यायचं. रात्री नेहमी हलका आहार घ्या. भाजीसोबत चपाती, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी कोणतीही चालेल. भाज्यांमध्ये पालक, कोबी, फ्लॉवर, शेवग्याची शेंग अशा अनेक भाज्यांचा समावेश तुम्ही करू शकता. एक लक्षात ठेवा, रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला दही खायचं नाहीये. दही सोडून तुम्ही एक ग्लास दूध जरी रात्री घेतलं तरीही चालेल. तर हा होता पूर्ण दिवसाचा संतुलित आहार. यामुळे तुम्ही कधीही आजारी पडणार नाही व एनर्जेटिक राहाल. या पद्धतीने आहार घ्या. मित्रांनो, आपली पचनक्रिया ही सूर्यावर अवलंबून असते. त्यामुळे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत या कालावधीमध्येच आपल्याला जेवण करायचं असतं. जसं सूर्याचं तेज वाढत जातं तसं पचनशक्ती देखील वाढत जाते. जसं जसं सूर्य मावळतो तशी तशी कमी होत जाते. त्यामुळे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत ह्या मधल्या काळातच खा. परंतु आजकालच्या धावपळीत ते शक्य होत नाही. तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. या व्हिडिओला फॉलो करा आणि निरोगी राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.